नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या जस्ट टेक क्लिक यूट्यूब चॅनल. केंद्र सरकारकडून आपल्याला रेशन धान्य हे फ्रीमध्ये मिळत आहे आणि अजून पुढील 5 वर्षे देखील आपल्याला केंद्र सरकार रेशन धान्य हे फ्रीमध्ये देणार आहे. खूप साऱ्या लोकांना आपल्याला रेशन हे किती मिळतं आणि रेशन धान्य दुकानदार आपल्याला किती रेशन देतो हे माहीत नसतं. तर तुम्हाला रेशन किती मिळतं आणि रेशन धान्य दुकानदार तुम्हाला किती रेशन देतो हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तेही फक्त 2 मिनिटात. तुम्हाला रेशन किती मिळतं हे चेक करण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. तिथे सर्च ॲपमध्ये मेरा रेशन हे ॲप सर्च करा. मेरा रेशन ॲप सर्च केल्यानंतर त्या ॲपला इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्यानंतर त्या ॲप्लिकेशनला ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर जे काही परमिशन मागतील त्याला अलाव करून घ्या. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर त्याची लँग्वेज तुम्ही हिंदी, इंग्लिश, मराठी यामध्ये करू शकता. तर भाषा निवडल्यानंतर इथे 2 नंबरचा ऑप्शन आहे नो your एंटायटलमेंट, त्याच्यावर क्लिक करा. नो your एंटायटलमेंटवर क्लिक केल्यानंतर इथे 2 ऑप्शन दिसतील, रेशन कार्ड नंबर आणि आधार नंबर. पहिलं ऑप्शन रेशन कार्ड नंबर. जर मित्रांनो तुमच्याकडे रेशन कार्ड नंबर असेल तर तुम्ही तो रेशन कार्ड नंबर इथे एंटर करून सबमिट या बटनावर क्लिक करून चेक करू शकता. आणि दुसरा ऑप्शन म्हणजे आधार नंबर, आणि तुम्ही आधार नंबर टाकून देखील चेक करू शकता. तर तुमच्याकडे रेशन कार्ड नंबर नसेल तर तो रेशन कार्ड नंबर कसा काढायचा त्याचा देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही रेशन कार्डचा 12 अंकी नंबर कसा काढायचा ते बघू शकता. तर मित्रांनो, मी इथे आधार नंबर सिलेक्ट करत आहे. आधार नंबर सिलेक्ट केल्यानंतर आधार नंबर एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करा. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे आपलं स्टेट, आपला जिल्हा, आपण कोणत्या स्कीममध्ये रेशन घेतो आहे ते, आपला रेशन कार्ड नंबर हे सगळं इथे दिसेल. व्हीट आणि राईस म्हणजे गहू आणि तांदूळ हे दोनच धान्य आहेत. तर त्यामध्ये मला अलोकेशन म्हणजेच किती धान्य मिळणार आहे ते इथे दिलेलं आहे आणि बॅलन्स म्हणजे आपलं धान्य किती बाकी आहे ते इथे दिसणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला यापेक्षा जर कमी धान्य मिळत असेल तर तुम्ही याची तक्रार देखील करू शकता. असं चेक केल्यानंतर तुम्हाला जर तक्रार करायची असेल तर परत होम पेजला यायचं आहे. होम पेजला आल्यानंतर इथे सजेशन आणि फीडबॅक दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. सजेशन आणि फीडबॅक याच्यावर क्लिक केल्यानंतर आपला रेशन कार्ड नंबर इथे एंटर करायचा आहे. रेशन कार्ड नंबर एंटर केल्यानंतर इथे मोबाईल नंबर एंटर करायचा आहे आणि सजेशन फीडबॅकमध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे हे तुम्ही ते मेन्शन करून सबमिट या बटनावर क्लिक करून घ्या. अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला किती रेशन मिळतं आणि रेशन दुकानदार तुम्हाला किती रेशन देतं हे सगळं तुम्ही मोबाईलवर चेक करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.